नवी मुंबई वाशीमध्ये मुसळधार पावसामुळे भिंत कोसळली, अनेक गाड्या ढिगाऱ्याखाली, थरारक CCTV फुटेज समोर. नवी मुंबईत काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वाशी सेक्टर सतरा येथील वाशी प्लाझा येथे एक मोठी भिंत कोसळली आहे. या दुर्घटनेत अंदाजे आठ ते दहा गाड्या ढिगाऱ्याखाली दबल्या गेल्या आहेत. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. कोसळलेल्या भिंतीखाली अडकलेल्या गाड्या बाहेर काढण्याचे काम तातडीने सुरू करण्यात आले आहे. या घटनेचे थरारक CCTV फुटेज समोर आले आहे. फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की जोरदार पावसामुळे अचानक भिंत कोसळते आणि काही क्षणातच खाली उभ्या असलेल्या गाड्या ढिगाऱ्याखाली दबल्या जातात. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार वाशी प्लाझाच्या सेक्रेटरींनी सांगितले की दीड ते दोन वर्षांपूर्वीच या भिंतीची दुरवस्था झाली असल्याची तक्रार महानगरपालिकेकडे पत्रव्यवहाराद्वारे करण्यात आली होती. मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे.
वाशी प्लाझा आणि गटाराच्या मध्ये जी भिंत होती ती भिंत पावसाच्या मुळे आणि त्याच्यावरती जे वाहनं उभी केले त्यांच्या त्यामुळे ती खचलेली आहे आणि ती गटारामध्ये पडलेली आहे. याच्यावरती मोटरसायकल काढणं, टेम्पो काढणं हे जे काम आहे ते चालू आहे. वगैरे केस नाही, अद्यापर्यंत काही अशी माहिती नाही किंवा कोणतीही इंजुरी झाली अशी कोणती घटना नाहीये. कुठे अं, माणसाला कोणती गोष्ट काय लागलेल्या वगैरे नाही. बिलकुल भिंत ही वाशी प्लाझाच्या अखत्यारीत आहे, नाला हा महानगरपालिकेचा नाही. त्याची पाहणी आता आपण करू, त्याची पाहणी करू आणि ते धोकादायक असेल तर ते काढून घेण्याची कारवाई ताबडतोब करण्यात येईल.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.